मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे? आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये की हे एकशे सत्तर सीट येतात ते म्हणतात, कारण का त्यांनी काहीतरी नियोजन केलं. माझा अशा गोष्टींवर विश्वास नाही, कारण का माझा आजही इलेक्शन कमिशन आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. ज्या एका तर माणसाचा फोन येतो मला, तो कुठेतरी परदेशी आहे, तो सारखं मला फोन करून म्हणतो की ताई मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे? आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे? आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये की हे एकशे सत्तर सीट येतात ते म्हणतात, कारण का त्यांनी काहीतरी नियोजन केलं. माझा अशा गोष्टींवर विश्वास नाही, कारण का माझा आजही इलेक्शन कमिशन आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. ज्या एका तर माणसाचा फोन येतो मला, तो कुठेतरी परदेशी आहे, तो सारखं मला फोन करून म्हणतो की ताई मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे? आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये.